नमस्कार, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आपण केळफुलाची भाजी भरपूर वेळा खातोच, पण अशा प्रकारे केव्हा तुम्ही केळफुलाची भजी बनवली आहेत का? नाही बनवली असेल तर चला त्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. इकडे मी एक केळफूल घेतलेलं आहे. केळफूल व्यवस्थित आपल्याला सोलून घ्यायचं आहे. केळफूल सोलून घेतल्यावरती आतली जी फुलं असतात ती व्यवस्थित साफ करून घ्यायची आहेत. हे बघा, अशा प्रकारे फुलं काढून घ्यायची आहेत. केळफूल साफ करताना त्याच्या आतमध्ये जो कडक दांडा असतो किंवा त्याला पात पण तुम्ही म्हणू शकता, हे बघा अशा प्रकारे तो तुटला जात नाही, तो काढून टाकायचा आहे. त्या दांड्याला टोकाला थोडं काळपट असतोय बघा, काळसर अशा प्रकारे. आणि त्याची पात जी असते पापुद्रा, तो पण काढून टाकायचा आहे, घ्यायचा नाही आहे तो. हे बघा, अजून एक तुम्हाला दाखवते कसं साफ करायचं केळफूल ते. हे बघा, हे दांडा आहे कडक जो, तो काढून टाकायचे आहे आणि त्याचा पापुद्रा आहे तो पण काढून टाकायचा, तो घ्यायचा नाही आपल्याला. हे बघा, अशाच प्रकारे मी सर्व केळफूल साफ करून घेत आहे. इकडे मी एका भांड्यामध्ये पाणी घेतले थोडंसं आणि त्याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे थोडंसं. आता हे केळफुलं आपल्याला हे बघा अशा प्रकारे चिरून घ्यायचे आहेत आणि त्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आपण जे मीठ टाकून पाणी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये हे बघा अशा प्रकारे. आणि जो आतला जो हा कोवळा भाग असतो तो आपल्याला चिरून घ्यायचा आहे. हे बघ, काळसर थोडंसं झालेलं आहे, तो काढून टाकू आपण आणि हे चिरून घेणार आहे आतला जो कोवळा आहे तो भाजीचं केळफूल. केळफूल हे पौष्टिक असतं, ते कॅल्शियम, प्रोटीन, आयर्न हे भरपूर प्रमाणात असतं त्याच्यामध्ये आणि हेल्दी भाजी आहे. आयुर् आयुर्वेदामध्ये याचं खूप महत्त्व आहे या भाजीचा, म्हणून हे केळफुलाचे पदार्थ आपण खाल्ले पाहिजेत. किंवा आपल्याला बाजारामध्ये केळफूल वगैरे मिळालं किंवा गावाला वगैरे तर हे भाजी वगैरे बनवून किंवा अशा प्रकारे काहीतरी केळफुलाचे पदार्थ बनवून खाल्ले पाहिजेत आपण. हे बघा, आता मी ह्या आतला जो कोवळा भाग आहे केळफुलाचा तो चिरून घेत आहे आणि चिरून आपण पाण्यामध्ये टाकायचा आहे. पाण्यामध्ये टाकल्यावरती ते कडवटपणा असतो तो निघतो किंवा चीक असतो त्याच्यामध्ये तो निघून जातो आणि पाण्यामध्ये टाकून ठेवायचं आहे. अशाच प्रकारे मी सर्व केळफूल चिरून घेतलेलं आहे ते बघा आणि पाण्यात टाकून ठेवलेलं आहे. मला सकाळी त्याची भजी आणि भाजी बनवायची आहे, चहासोबत भजी आणि भाजी बनवणार आहे चणे टाकून. त्यासाठी मी रात्री सोलून ठेवलेलं आहे पाण्यात टाकून. तुम्ही पण अशा प्रकारे करून बघा एकदा भजी किंवा भाजी वगैरे. हे बघा, सकाळी मी आता हे दोन ते तीन वेळा भाजी पाण्याने धुवून घेत आहे गाळून. मिठाच्या पाण्यात टाकल्याने भाजी बघा ही काळपट होत नाही, कलर त्याचा चेंज होत नाही, म्हणून पाण्यामध्ये असं टाकून ठेवायची भाजी आणि त्याचा जो उगरट वास येतो किंवा किंवा त्याचा चीक पण निघला जातो पाण्यात टाकून ठेवल्यावरती. तुम्हाला जर रात्रभर वेळ नसेल जास्त वेळ तर निदान तीन ते चार तास तरी टाकून ठेवा अशा प्रकारे पाण्यामध्ये भाजी चिरून. आणि कविता स्वयंपाकघरमध्ये जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चिरून घेतलेलं अर्ध केळफूल मी घेतलेलं आहे आणि अर्ध्या केळफुलाची भाजी बनवली आहे. भाजी रेसिपीचा व्हिडिओ मी आधी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. इकडे मी एक कांदा घेतलेला आहे उभा चिरून आणि दोन ते तीन मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि जराशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. ते आता सर्व त्याच्यामध्ये टाकून घेऊ. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. व्यवस्थित आता हे हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाच मिनटं ठेवून द्यायचं आहे मीठ लावून, म्हणजे व्यवस्थित त्याला लागलं पण जाईल आणि कांदा वगैरे ते नरम होईल. मीठ लावून पाच मिनटं झालेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ टाकू. तांदळाचं पीठ टाकल्याने भजी कुरकुरीत होतात. बेसन चार चमचे भरून टाकायचं आहे. आलं लसूण पेस्ट जराशी टाकायची आहे. पाव चमचा लाल तिखट, जराशी हळद टाकायची आहे. ओवा जरासा टाकायचा आहे, तो हातावर थोडासा असा क्रश करायचा आणि टाकायचा आहे त्याच्यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून थोडंसं पाणी टाकून हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. बेकिंग सोडा चिमूटभर टाकायचा आहे आणि व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. केळफुलाची भजी तळण्यासाठी मी इकडे मीडियम फ्लेमवरती कढई गरम करून तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण भजी तळायला सोडू. हे बघा, तुम्ही हाताने किंवा चमच्याने पण अशा प्रकारे सोडू शकता. तर थोडी थोडी करून भजी आपल्याला सोडून तळून घ्यायची आहेत. दोन ते तीन मिनटं एका साईडने भजी व्यवस्थित तळून घ्यायची आहेत. झाऱ्याने अशा प्रकारे हलवत राहायचे आहेत. आता दुसऱ्या साईडने पण भजी परतून घेऊन व्यवस्थित अशी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भजी तळून घेऊयात. हे बघा, मस्त अशी केळफुलाची भजी तळून तयार आहेत. आता व्यवस्थित तेल गाळून काढून घेऊ एका भांड भांड्यामध्ये. अशाच प्रकारे मी बाकीची पण सर्व केळफुलाची भजी तळून घेत आहे. मस्त अशी कुरकुरीत केळफुलाची भजी बनवून तयार आहेत. मस्त टेस्टी लागतात खायला. चहासोबत किंवा टोमॅटो केचपसोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. अशा प्रकारे रेसिपी तुम्ही नक्की बनवून बघा. आणि कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.